तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं झी टीव्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज आज काय गबंग, सॉरी मित्रांनो, आज आज काय गवळण अभंग होणार नाहीये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आज फक्त मी एक चार गोष्टी आपल्या फॅमिलीला सांगावं म्हणून इथं आलेलो आहे. म्हणजे आलेलो म्हणजे आपलं चॅनल कुठं नाही आलेलो, एक सांगायला लागलो.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
तर माझं सांगणं एवढंच आहे, आम्ही जे व्हिडिओ बनवतो ते मला असं वाटतंय की व्हिडिओ बनवून आम्ही हे चुकलोय. म्हणजे हे जे कॉन्टेंट आहे भजन कीर्तन ह्याला बघणारा जे ऑडियन्स आहे तो फार कमी आहे मित्रांनो. आणि कॉमेडी व्हिडिओ जसं की कॉमेडी अजून भरपूर काही जे आहेत ते आम्ही बनवणार असं मला वाटतंय. तुमचं काय म्हणणं आहे असं नक्कीच कमेंट करून कळवा. तर आता हे दोघं जर म्हणलं त्या दोघांपैकी हिंदीचं कॉन्टेंट बनवायचं म्हणलं मित्रांनो तर हिंदी हिला हिला पण जमत नाही. ही तर काय शाळा शिकलेलीच नाही, हिच्या घरती घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे शाळा शिकली नाही. आणि ह्यांचं जर म्हणलं हे शिकलेले पण ह्यांना ॲक्टिंग येत नाही. मी एकटा राहिलो ॲक्टिंगला, पण मी जर ॲक्टिंग केली तर कॅमेरा कोण चालवणार? तर मित्रांनो माझं एवढंच म्हणणं आहे, आपल्या हे जे व्हिडिओ आहेत अभंग गवळ्यांचे ह्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करत राहावा, लाईक करत जावा, शेअर करत जावा, कॉमेंट करत जावा. आपले नाही म्हणलं तरी आता बसतोर ट्वेंट नाही दोनशे सहासष्ट तरी व्हिडिओ मित्रांनो आपले अपलोडिंग असतील चॅनलला. दोनशे सहासष्ट अपलोडिंग व्हिडिओमध्ये फक्त सहाशे सुद्धा अजून सबस्क्रायबर कंप्लीट नाहीत मित्रांनो. म्हणजे काय काय चाललंय? दुसरे चॅनल्सला बघू शकता तुम्ही, शंभर व्हिडिओला दहा दहा हजार के सबस्क्रायबर. आपले वन केच करायचेत मित्रांनो फक्त. एकदा आपला जो ऑडियन्स आहे एका ठिकाणी जमा झाला की मग आपण संगीतकार, बाहेरचे कलाकार, साईड कलाकार सगळे बोलवणार आहात. आपण एक पूर्ण टीम तयार करणार आहात. पण जोपर्यंत आपलं मॉनिटायझेशन कंप्लीट होत नाही तोपर्यंत टीम करणार नाहीत. आता रविवारी बघा आम्ही जाणार आहेत एका ठिकाणी, तिथं मोठे गायक आहेत दोन चार जण, त्यांच्याबरोबर पण व्हिडिओ बनवणार आहात. ते पण व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा. त्यांचा आवाज यांच्यापेक्षा छान आहे मित्रांनो. ज्येष्ठ मंडळी आहेत, म्हणजे जास्त भजनातले आहेत ते.
आणि सांगतो की ही जी मेहनत असते ही सोपी नसते मित्रांनो. लाईट लावावं लागते, कॅमेरा चालवावा लागतो, कॅमेराची कधी क्वालिटी डाऊन होते, कधी अप होते. तर ह्याच्या मागे एवढं कष्ट आहे. तुम्हाला फक्त दोन सेकंदाचा व्हिडिओ, सॉरी वीस बावीस सेकंदाचा व्हिडिओ किंवा दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ दिसतो, पण ते पाठ करावं लागतं, ती डाउनलोड करावं लागतं, मग त्याला घेऊन द्यावं लागतं बारक्या मोबाईलमध्ये. इतके मागं कष्ट आहेत. ह्या कष्टासाठी आम्ही मागतो काय, फक्त तुमचे व्ह्यूज आणि लाईक, फक्त लाईक आणि सबस्क्राईब मागतो मित्रांनो, जास्त काय नाही. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला काय पैसे लागत नाहीत मला असं वाटतं. तर असो, जास्तीत जास्त लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि कमेंट करत जावा. तर आज मी या दोघांच्या बी अंगातली तुम्हाला कला दाखवतो, कशी आहे कला, म्हणजे कोणाच्या अंगात किती कला आहे तुम्हाला कळेल व्हिडिओ बघून. आजचा ब्लॉग थोडा लांब होईल, हो द्या, काही हरकत नाही, आपलंच आहे, समजून घ्या. तुमच्या अंगात काय कला आहे सांगा, काय बी असो, बोला बोला, आपलेच आहे, बोला
काय कला?
तर नाही काही येत.
काय कला आहे बोला.
कला काय? कला पैशाशिवाय चालत नाही कोणतीच. पैसा असला तर कला चालती, पैसा नसल्यानंतर कला चालत नाही ना काही चालत नाही.
मला नाही काही येत.
सध्या म्हणजे स्थगित परिस्थितीचे लोक आहेत आम्ही, त्याच्यामुळं आम्ही काय करू शकत नाही. कोणता साईड कलाकार घेऊ शकत नाहीत, साधा व्हायलिनवाला घेऊ शकत नाहीत आम्ही. व्हायलिन वाजवल्याला सुद्धा दोन ते अडीच हजार रुपये रोज मागतो. वादक म्हणलं तर वादक जर मिळवायचा म्हणलं तर तो पण दोन हजार ते दीड हजार रुपये मागतो रोजाला. याच्यासाठी सर्व अडचणीनं आम्ही आपलं स्वतःच्या ह्याच्यावर जसं जमल तसं फक्त हरिनामाचं हे सांगड बांधलेली आम्ही.
लिंक हा हा राहिला यांचा मुद्दा, म्हणजे आर्थिक आर्थिक परिस्थितीतून वर जायचं बघतायत मित्रांनो. आणि पब्लिकच्या सपोर्टशिवाय काहीच खरं नाही. जोपर्यंत पब्लिकचा सपोर्ट आहे तोपर्यंत शक्य आहे. आणि आपला पब्लिकचा सपोर्ट आहे पण एवढं नाही मित्रांनो. तर पब्लिक जेवढं प्रेम करेल तेवढं आमच्यासाठी बरं राहील. म्हणजे बघा तुम्ही, एक मिनटं माहीत पडला.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
तर म्हणजे कसं असतं ना, एवढंच ही जे असतं, काय मला बोलायचं होतं,
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हम्म, कष्ट,
क्या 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 क्या
मेन गोष्ट कष्ट. हे फक्त दिसतंय मित्रांनो तसं, पण नाही, सोपं नाही. तुमच्या फॅमिलीमध्ये कोण असन यूट्यूबर तर त्यांना विचारा काय हे लागतं ते लागतं. आमची सध्या परिस्थिती एवढी डाऊन आहे तरीसुद्धा आम्ही यूट्यूबवर सत्तर ऐंशी हजार रुपये लावलेले, म्हणजे इन्व्हेस्ट केलेत.
क्या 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 क्या
कॅमेरा झालं, लाईट झालं, माईक झालं, सगळं झालं.
वाओ!
सांगायला लागलो म्हणजे काय जास्त भूषणाच सांगत, पण एक सांगायला लागलो. तर आता जाऊ द्या ते सगळं बाजूला, आपण इथंच बाय बाय.
एक शॉर्ट म्हणतो मी, शॉर्ट म्हणतो.
त्यांना म्हणू दे.
शॉर्ट आता व्हिडिओ बनवायचं म्हणते पण ब्लॉगमध्ये नसते आता, नको पुन्हा म्हणू नको का म्हणायचं,
लोगो दाखवतो ना.
म्हणू दे त्यांना.
दोन लाईन म्हणा फक्त, जास्त व्हिडिओ मोठा होतोय.
आय, आजी सोनेच्या दिनी वर्ष अमृताचा घनू, आजी सोनेच्या दिनी.
म्हणून आप्पा मी नका.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
तर काय नाही मित्रांनो, आम्ही याचसाठी आला होता. तर ठीक आहे, बाय बाय. आजच्या ब्लॉगला सुद्धा बघा मित्रांनो, आपल्या ब्लॉगला सुद्धा जास्तीत जास्त सपोर्ट नाही मिळणार.
क्या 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 ऐसा नहीं हो सकता, कह दो कि ये झूठ है।
चल चला ठीक आहे, आम्ही अजून अशीच जर आपले नाही सबस्क्रायबर झाले अजून आम्ही एक दोन तीन महिने दिसू यूट्यूबला, पुन्हा काय आमचं खरं नाही. बघू दोन तीन महिने आपले किती सबस्क्रायबर होते किती नाही बघू. चला, आपला अजून वॉच टाईम खूप कमी आहे, वॉच टाईम शिवाय काही नाही मित्रांनो. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good bye, tata.